नमस्कार. आज पौष शुद्ध चतुर्दशी. संत जनाबाईंचा एक अभंग आपण पाहणार आहोत. जिव्हा लागली नामस्मरणी, रित्या मापे भरी गोणी, नित्य नेमाची लाखोली, गुण आज्ञेने मी पाळी. मज भरवसा नामाचा, गजर नाम्याच्या दासीचा, विटेवरी ब्रह्म दिसे, जनी त्याला पाहत असे. श्री नामदेव महाराजांच्या छायेत वाढलेली ही जनाबाई आपल्या गुरु आणि आश्रयदात्याप्रमाणेच नामावर भरोसा ठेवून अध्यात्माच्या क्षेत्रात श्रेष्ठत्व पावली. नाम हे सर्व सारांचे सार मानून सतत पांडुरंगाची गुणनाम कीर्ती गाणारे नामदेव हे तिचे सरळ सरळ आदर्श होते. जनी नामदेवांच्या घरातील कामं करणारी एक दासी असल्याने ती कष्टाची कामे करतानाही नाम घेत होती. विठ्ठलाविषयींचा शुद्ध, अनन्य, निरपेक्ष, सहज भाव आणि स्वाभाविक प्रकट उद्गार असो, ते नामस्मरणाचे स्वरूप आहे. त्यामुळे तिचे जीवन सहज आणि भक्तिमय होऊन गेले. तिला जाणीव होते आणि मग आत्मविश्वासपूर्वक नामाचे महत्त्व ती सांगू लागते. दळिता कांडिता तुझ गाईन अनंता असे म्हणणाऱ्या जनाबाईंचे नाम हे अविभाज्य अंग बनून जाते. मग ती एक क्षणही नामस्मरणा वाचून राहू शकत नाही. पांडुरंग चरणाचा अखंड ध्यास घेऊन नाम सतत आळवता आळवता तिला साक्षात्कार पण झाला. देहभाव गेला. विदेहाचे दुःख सुख ती अनुभवू लागली. आनंद कळा संचारली. त्याचा अनुभव जनाबाई सांगते की विठ्ठलाच्या छंदात वाचेने गोविंद गोविंद करण्यात जिव्हा गुंतली. नामस्मरणाची धुंदी होती. त्यात रित्या मापे भरी गोणी म्हणजे मी नेमके काय करते आहे हेच मला कळत नव्हते. नित्य नेमाची लाखोली वाहताना मी योग्य मार्गानेच भगवंताच्या आज्ञेचे पालन करीत होते. एका नामाशिवाय कसलाही विचार न करता त्याच्या भरोशावर मी फक्त एकच एक नामाचाच गजर करीत राहिले. त्यामुळे नामदेवांच्या घरी साधी कामे करणाऱ्या दासीसाठी विटेवरचे ते ब्रह्म तिच्या पुढे उभे असलेले तिला दिसले. ती त्याला पाहतच राहिली. पांडुरंगाचे वैशिष्ट्यच असं होतं की नामसंकीर्तन जिथे चालते तिथं वैकुंठ सोडून तो तिथे उडी घेतोच आणि आपण वैकुंठीचे नाही, भक्ताचेच आहोत असं तो सांगतो.
हे त्या कृपानिधीचे वागणं ती जाणत असते. त्यामुळे ती समोर उभ्या परब्रह्माला पाहतच राहते. ही पांडुरंगाची कृपा आहे, ती त्याला ओळखते. तिचा देह भाव गळून पडला. नामाचा गजर करीत राहिल्याने तिच्या ठिकाणच्या सर्व आशा मावळल्या, तृष्णा नष्ट झाल्या. आशा तृष्णा कैशा मावळल्या दोन्ही, चिंता विठ्ठल चरणी जडोनी ठेली. मग व्हायला हवे होते तेच झाले. जनाबाईला नित्य नामाची लाखोली वाहता वाहता तिला तत्वमसीचा साक्षात्कार झाला. तिचा मीपणा गेला. अखंडित ध्यानी पांडुरंग जपे वाणी, पांडुरंग नाम जप हेची माझे महातप, ऐसे आले प्रत्ययासी सहज नेणे तत्वमसी. तिच्यामध्ये झालेले हे परिवर्तन, तिला झालेला साक्षात्कार किंवा विटेवरील परब्रह्म समोर उभे राहिलेले पाहण्याचे भाग्य लाभल्याचेच ती सांगते. जनाबाई नामदेव आणि ज्ञानदेव यांच्यासारख्या अधिकारी पुरुषांच्या संपर्कात राहिली, वाढली आणि तिचा परमार्थाच्या क्षेत्रात चांगलाच विकास झाला. नामदेवांची सगुण प्रीती आणि ज्ञानेश्वरांची योगानुभूती तिच्या अभंगात दिसते आणि त्यामुळे भक्तीच्या माधुरीबरोबरच योगाची खोलीही अनुभवता येते. तरी तिचे बहुतेक अभंग हे सरळ, सोपे, प्रासादिक असून प्रेमभावाने ओथंबलेले आहेत. त्यावर नामदेव आणि ज्ञानदेवांच्या अभंगाची छाप न कळत पडलेली आहे. पण प्रेमळपणात ती त्या दोघांनाही उजवी ठरते असं म्हटलं तरी वावगं ठरत नाही. विद्वान तिच्या प्रेमळ वाणीला कृष्णाच्या मुरलीची उपमा देतात. ज्ञानेश्वर म्हणतात, भावबळे आकळे एरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.